काय सांगाल, काय मागणी आहे?
आमची मागणी बीड रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं ही मागणी आहे. आम्ही आजपासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहेत. आमचे मित्र सोनवणे सर, विशाल सोनवणे हे आमरण उपोषणास बसलेले आहेत आणि आम्ही पण त्यांच्यासोबत बसलेलो आहोत. त्यांना पूर्ण आमचा पाठिंबा आहे. माझाच नाही तर सर्व समाजाचा, आंबेडकरीवाद्यांचा त्यांच्यासोबत समर्थन आहे, त्यांना पाठिंबा आहे. आतापर्यंत बीड रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी भरपूर संघर्ष करण्यात आला आहे. आमरण उपोषण करण्यात आलेले आहेत. अ, एक वेळेस नाही तर तब्बल दोन वेळेस आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलेले आहेत. तरी पण आतापर्यंत प्रशासनाने आमची कसलीही दखल घेतलेली नाही. तर प्रशासनाला आमचा इशारा आहे की ह्या वेळेस जर तुम्ही आमची दखल घेतली नाही तर आम्ही लाखोच्या संख्येने आंबेडकरवादी ह्या रस्त्यावर उतरणार आहेत. आंबेडकरवादीच नाही तर प्रत्येक जातीपातीचे जे कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहेत, चळवळीत काम करणारे लोक आहेत, ते सर्व रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. आमची आतापर्यंत आम्ही बैठका घेतलेल्या आहेत, प्रत्येक जातीच्या लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे, जे आंबेडकरांना मानतात त्या लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. तर आता उद्याच्याला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजित दादा, एकनाथ शिंदे साहेब हे उद्याच्याला रेल्वेच्या उद्घाटनासाठी येणार आहेत आणि उद्घाटन करणार आहेत. पण त्यांनी इथून मागे तर आमची आजपर्यंत कधी दखल घेतलेली नाही अ, रेल्वे स्टेशनला नाव देण्यासंदर्भात. उद्या मात्र आल्यानंतर ह्या अ, स्थळाला भेट देतील, उपोषणकर्त्यांना भेट देतील आणि ह्यो प्रश्न जो काय आहे तो मार्गी लावतील अशी आमची अपेक्षा आहे.